हे बघा, हे असे आपले अळीवाचे लाडू झाले. खूप गुणकारी असतात हे, कंबरदुखीवर, वातविकारावर, स्त्रियांच्या आजारांवर हे. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी काय करते दाखवते तुम्हाला. हे बघा, मी आज अळीवाचे लाडू बनवते. त्यासाठी बघा एक वाटीभर म्हणजे मोजून 50 ग्रॅम अळीव घेतलं आहे मी. एक मोठा नारळ घेतला आहे, हे बघा, आणि गूळ घेतला आहे, पण गूळ जितका लागणार आहे तितकाच घेणार आहे मी. नारळ फोडून घेते, गूळ पण किसून घेणार आहे. 50 ग्रॅम अळीव आहे बघा. आणि तो साबुदाणा जसा आपण भिजत घालतो तसा भिजत घालायचा, दाखवते तुम्हाला. आपलं नारळ फोडून खवून होईपर्यंत आणि गूळ वगैरे चिरून घेईपर्यंत हा अळीव भिजत घालायचा. दाखवते तुम्हाला भिजत घालून. आपण जसं साबुदाणा भिजत घालतो ना तसं घालायचं. हे चिकट असतं, एक 15-20 मिनटं जरी भिजलं तरी बास. हे बघा, असं स्वच्छ जरा चांगलं त्यात चांगलं धुवून घ्यायचं आणि पाणी निथळून ठेवायचं. हे बघा, लगेच त्याला चिकटपणा येतो, खूप चिकट असतो अळीव. त्याचं पुरतं पाणी पण नाही निघत, पण जितकं निघल तिकडं तितकं काढून टाकायचं. हे बघा, हे आता थोडंसं याचं वरचं वरचं पाणी काढून घेते मी. हे बघ, असं हा अळीव ही बाकीची तयारी करेपर्यंत भिजत घालायचं. जास्त वेळ भिजला तरी चालेल, अर्धा तास तुम्हाला वेळ असला तर भिजत घाला, नसेल तर अगदी बाकीची तयारी करायच्या आधी अळीव भिजत घालायचा. तर मी तो गूळ किसून घेते, नारळ फोडून खवून घेते. हे अळीवाचे लाडू अत्यंत गुणकारी असतात आपल्या महिलांच्या कंबरदुखीवर, वातावर, बाळंतपणात आवर्जून हे लाडू बनवतात. आपण एरवी पण आता पावसाचे दिवस आहेत ना, थंडीचे दिवस असतील, पावसाचे दिवस असतील तर हे लाडू नक्की करा. फक्त उष्णता असेल तेव्हा नाही करायचे, उन्हाळ्यात वगैरे, कारण हा अळीव गरम असतो खूप. चला तर आता मी हा नारळ फोडून घेते आणि गूळ किसून घेते. नारळ खोवून घेतला. हो, आता हा गूळ चिरून घेते. आता आपल्या तो अळीव किती 50 ग्राम घेतला होता ना, तो बघा किती भिजून किती झाला. हे बघा, फुगतो तो खूप. आणि एक मोठा नारळ होता, तर गूळ किती घ्यायचा दाखवते तुम्हाला. आधी मी किसून घेते गूळ. हे बघा, गूळ चिरून घेतला. कधी कधी किसायला पण जड जातो, मग मी चिरून घेतला मस्त बारीक. हे बघा, आपण हा किस मोजून घेऊ नारळाचा चव हा.
कोणत्याही वाटीने कपाने मोजून घ्यायचा, म्हणजे आपल्याला तसा गुळाचा अंदाज लागतो किती गूळ घालायचा तो. तर हे बघा, मोठा नारळ होता एक, तर ही वाटी अगदी गच्च भरून घेतली आणि अजून थोडासा आहे. मग आपण गूळ किती घालायचा दाखवते. आणि आळीव पण आहे ना, तर मग ही एक वाटी आणि अजून थोडासा गूळ घालते मी. अजून थोडासा किसून चिरून घेते, अजून थोडा चिरून घेते हा गूळ मी. माझी कढई ठेवते तोपर्यंत तूप घालते मी आधी कढईमध्ये. 2 चमचे तूप घालते बघा. आमची रोजी नुसती वर भुंकत असते. नारळ घालून घेते त्यात. नारळ आणि आळीव एकत्र घातला तरी चालतो, पण थोडंसं तुपात हे परतून घेते. हे बघा, बघा आळीव किती भिजून घट्ट झालाय बघा कसा. थोडा थोडा करून घालते गूळ सगळा. तुम्हाला आवडत असेल तर काजू बदाम पण घालू शकतो, पण मी काजू बदाम आपण डिंकाच्या लाडूमध्ये घालते, मी आळीवाच्या लाडूमध्ये नाही घालत काजू बदाम. तुम्हाला आवडत असले तर नक्की घाला. फक्त वेलची जायफळची पूड घालणार आहे मी नंतर जरा परतून झाल्यावर. एकसारखं बारीक गॅस करून असं हलवत राहायचं. त्यात मी आता थोडीशी वेलची जायफळची पूड घालते आणि दाखवते तुम्हाला. हे बघा, वेलची जायफळची पूड घातली, त्याने छान सुगंध येतो लाडूला. आणि ही बघा एक 2 चमचे मिल्क पावडर घालते मी त्यात. अशी अशी भुरभुरायची जरा, गाठी नाही झाले पाहिजेत कारण ते लगेच गुठळ्या होतात ना. अशी भुरभुरायची. परत एकजीव करून घ्यायचं चांगलं. हे लाडू वळायला अजिबात त्रास होत नाही.
एक 2 मिनटं झाकण ठेवून देते. गॅस बारीकच राहू द्यायचा. झाकण ठेवून देते 2च मिनटं, जास्त वेळ नाही. आता आपण याचे लाडू वळायला घेऊ. थोडं गार होऊ दिलं तरी चालतं, गरम गरम वळले तरी चालतं, त्याला अजिबात त्रास होत नाही. गार होऊ दिलं तरी चालतं. आपण होऊ देऊ थोडा वेळ गार. बऱ्यापैकी गार झाले. आपल्याला किती मोठ्या आकाराचे बारीक आकाराचे वळायचे ते वळायचे. याला अजिबात त्रास होत नाही वळायला, कारण ते अगदी मऊ मऊ असतात ना आळीव. पण इतकंच की हे जास्त टिकत नाही. फ्रीजमध्ये ठेवून एक 8-10 दिवस फार तर राहतील, बाहेर नाहीत राहत, मात्र बुरशी येते लगेच. अगदी आठवणीने फ्रीजमध्ये ठेवायचे. नारळ ओला असतो ना, त्यामुळे बुरशी येऊ शकते. असे मस्त वळून घ्यायचे. ह्याला आपण काय काय घेतलं, एक मोठा नारळ, एक पाव किलो गूळ घेतला समजा, आणि 50 ग्रॅम आळीव. ते 50 ग्रॅम आळीव किती फुगून झाले होते बघितले ना. अगदी 5 मिनिटात एकटी बाईसुद्धा वळू शकते लाडू. आपल्याला इतर लाडू वळायला तरी म्हणजे थोडी मदत घ्यावी लागते कुणाची. वळून घेते सगळे लाडू मी. हे बघा, लाडू करून झाले. आणि हे ना लाडू जास्त करून नाही ठेवायचे, अगदी खूप आपण जसे करतो तसे. हवे असले तर आपण परत एकदा करायचे, पण एकदाच जास्त करून नाही ठेवायचे, कारण त्याला बुरशी येते. हे जास्त लाडू टिकत नाही. ते हे बघा, मी इतकेच केलेत. हे बघा, कसे वाटले कमेंट करून सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघता येतील.